आचार्य बाळशास्त्री जांभेकरांच्या कर्तृत्वनिष्ठ आणि कर्तव्यनिष्ठ पत्रकारितेला आणि कर्तृत्वाला मी विनम्र अभिवादन करतो. त्यांच्या पवित्र जयंतीच्या दिवशी, त्याच्या पूर्वसंध्येला, पूर्व दिवशी आपण सर्व ज्येष्ठ आणि सत्यनिष्ठ, त्यागी, सेवाभावी अशा प्रकारचे पत्रकार या ठिकाणी आहेत. त्या सर्व पत्रकारांच्यापैकी पंडित गाडगीळ, त्याचबरोबर दिनकर जोशी, मोरेश्वर जोशी, अशोक डोंगरे, जयराम देसाई, किरण ठाकूर, श्याम अग्रवाल, अनंत बागायतकर आणि चंद्रन या सर्व पत्रकारांच्या कर्तृत्वाला मी विनम्र अभिवादन करतो. या कार्यक्रमाचे चोखंदळ, अभ्यासू, बऱ्यापैकी सत्यनिष्ठ आणि खूप काही लोकात मिसळणारे, कला, साहित्य, क्रीडा, राजकारण, समाजकारण, संस्कृतीकरण या सर्व क्षेत्रामध्ये गती असणारे अत्यंत उमद अशा प्रकारचं प्रामाणिक सर्वस्पर्शी नेतृत्व श्रीनिवास पाटील. मी खासदाराचा उल्लेख मुद्दाम करत नाही, मला श्रीनिवास पाटीलच मला आवडतात. आणि आपण सर्व या ठिकाणी जमलेले जुन्नरचा विशेषतः मित्रमंडळाचा ग्रुप, त्यामध्ये दीपक सोनवणे, आनंद सराफ, संदीप डोळे, प्रभाकरराव इंद्रजीतजी, ज्यांनी कॅलेंडरचं प्रकाशन केलं, तो सर्व शिवरायांच्या प्रेमातला, निष्ठेतला अत्यंत जागरूक अशा प्रकारचा ग्रुप. तो खरं म्हणजे हा कार्यक्रम ठेवला म्हणूनच खरं म्हणजे श्रोत्यांची संख्या वाढली, नाहीतर पुणेकरांची करंटेपणा या ठिकाणी सिद्ध झाला असता. एवढे तपस्वी अशा प्रकारची पहिल्या पिढीतली, जुन्या पिढीतली ही संबंध पत्रकार मंडळी इथे हजर आहेत आणि त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला ते सन्माननीय डॉक्टर शैलेशजी, आपले शैलेशजी गुजर आणि हेमंतजी जाधव या दोघांच्या दोन संस्था आहेत. दोन संस्थांनी एकत्रित कार्यक्रम करणं ही कठीण गोष्ट आहे. दोन विद्वान एकत्र येत नाहीत, दोन पत्रकार एकत्र येत नाहीत, तेवढे दहा बारा पत्रकार त्यांनी या दोन संस्थांनी एकत्र केले. त्याबद्दल पुणे, आम्ही पुणेकर आणि परिवर्तन ग्रुपला मी या ठिकाणी निश्चितपणे धन्यवाद देतो. मित्र हो, एक सामाजिक कार्याची परंपरा डॉक्टर शैलेश गुजर आणि हेमंत जाधवांना जरूर आहे. काश्मीरसारख्या वादळी आणि अत्यंत आग लागलेल्या प्रदेशामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करून पाकिस्तानला धडकी भरवण्याचा प्रयोग त्यांनी नुकताच यशस्वी केला. आणि आमची गुजर तर काँग्रेस आणि समाजवादी विचाराच्या कुटुंबातून, परंपरेतून ते संबंध आज त्यांचा वारसा चालवत आहेत. आणि या कार्यक्रमाला ज्यांनी ही पत्रकाराची जागा ज्यांच्या उदार अशा अंतःकरणातून, डोळस भूमिकेतून ज्यांनी प्रदान केली ते श्रीनिवास पाटील हजर आहेत, त्यांच्या हस्ते आपण हा पुरस्कार देत आहात. आणि आमचे ठाकूर यांच्या प्रयत्नाला ही बिल्डिंग उभा राहिली. अशा प्रकारचा एक पायाभूत इतिहास ज्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीमध्ये आज दिसतो आहे त्याबद्दल मी खरंच धन्यता व्यक्त करतो. मित्र हो, या कार्यक्रमामध्ये अनेक पत्रकारांची पत्र भा भाषणं दोन तीन मिनिटाच्या याच्यामध्ये किती सूत्रबद्ध आणि किती सत्यनिष्ठ अशा प्रकारची भूमिका मांडली गेली. आमच्या राम जोशींची अत्यंत सुंदर अशा प्रकारची भूमिका, बागायतकरांची दिल्लीतूच्या दृष्टिकोनातून संबंध विश्व आणि भारतीय मानस, भारतीय नकाशा, मराठीचा विशेषतः नकाशा जाणणारे आणि अभिव्यक्त करणारे अशा प्रकारचे बागायतकर पत्रकारितेच्या संदर्भातली चिंता व्यक्त करतात किंवा जयराम देसाईसारखा सहकार्याच्या क्षेत्रातला अत्यंत तपस्वी अशा प्रकारचा ऋषितुल्य माणूस ज्यावेळेस ही चिंता व्यक्त करतो किंवा पंडित गाडगीळ नारदमुनीची पत्रकारितेपासून ते आधुनिक काळातल्या बाळशास्त्री जांभेकरांच्या पत्रकारितेपर्यंतचा वारसा समृद्ध करतात, ही संबंध भूमिका लक्षात घेत असताना सत्यनिष्ठ पत्रकारिता राहिलेली नाही. पत्रकारांचे संबंध सर्व प्रवाह विकत गेलेले आहेत, पत्रकारांचा सौदा झालेला आहे. जी आगरकरांची पत्रकारिता, टिळकांची पत्रकारिता, आंबेडकरांची पत्रकारिता, महात्मा गांधींची पत्रकारिता ही आता इतिहास जमा झालेली आहे. तो इतिहास उलगडून बघायचाच नाही का हे ठरवूनच अलीकडले सर्व पत्रकारांची ग्रुप आणि पत्रकारितेच्या परंपरा निर्माण होत आहेत. आणि म्हणून लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेली अशा प्रकारची पत्रकारिता लोकशाहीची कैवारी आहे की मारेकरी आहे, अत्यंत जटिल आणि ज्वलंत प्रश्न निर्माण झालेल्या कालखंडात आपण वावरतो आहोत. राजकारणाच्या संबंध राजकीय व्यवस्थेनं लोकशाहीचं दिवाळं काढलं, लोकशाहीला घरघर लावली, लोकशाहीची तिरडी उचललेली आहे. त्यामध्ये पत्रकार हे मडकं धरायचं काम करणार आहेत का, हा प्रश्नही काळाच्या ओघात आज निर्माण झालेला आहे. इतकी भयानक स्थिती आज अनुभवतो आहोत. आणि पत्रकारांचं योगदान फक्त सुप्रीम कोर्टच आता काही प्रमाणात एखादा न्यायाधीश अंशतः त्याच्यामध्ये सुद्धा टक्केवारीमध्ये विकले न गेला जाणारे न्यायाधीश हे पाच दहा टक्क्याचे आहेत, त्यांच्यावरतीच लोकशाहीचं भवितव्य आज अवलंबून ठेवण्याची पाळी एकशे चाळीस कोटी लोकांवरती आज आलेली आहे. आणि म्हणून मूल्यात्मकता विसरलेले, घसरलेले सर्व राजकारण, समाजही आज समाजचिंतक, समाज सुधारक कुठेही कुठल्याही पातळीवर शुद्ध राहिलेले नाही. धर्म अशुद्ध झाला, राजकारण अशुद्ध झालं, व्यभिचाराच्या परंपरा कुटुंबात, समाजात, राजकारणात, अर्थकारणात सगळ्याच पसरलेल्या आहेत. आणि म्हणून व्यभिचाराची प्रतिष्ठा, करप्शनची प्रतिष्ठा, वैचारिक व्यभिचार आणि पैशाचा व्यभिचार, चारित्र्याची संबंधहीनता, अशा प्रकारचं भारतीय लोकशाहीचं कॅरेक्टर जर इतकं विदारक अशा प्रकारचं निर्माण झालं असेल तर ही वंदनीय अशा प्रकारची पत्रकार माणसं आज यांचं ऐकायला कोणीही नवा पत्रकार हजर नाही, यांचं ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी, अनुभवण्यासाठी नाही. मग या पत्रकारांच्या अभिवादन करण्यामध्ये मला निश्चित समाधान आहे, मला आनंद वाटतो, यांच्याकडून मी प्रेरणा घेऊ शकतो. माझ्यापेक्षा सर्वार्थानं वयस्क असणारे आमचे वसंतराव गाडगीळ, चौऱ्याण्णव वर्षाचे तरुण, साठ एकोणसत्तर वर्षाचे एकोणसत्तर वर्षाचे तरुण, अशा प्रकारचे ऐंशी पंच्याऐंशीचे सर्व तरुण पत्रकार आयुष्याची संध्याकाळ भोगत असताना या पर्वामध्ये, संध्या पर्वामध्ये सत्याची निष्ठा कायम ठेवण्याची उमेद अजूनही त्यांच्या मनात आहे, हे पाहून मला स्वतःला प्रेरणा मिळते आहे. आणि म्हणून त्यांना धन्यवाद देणं मला फार क-, कठीण वाटतं, कारण हे उपकार आहेत या पिढीचे. जी पिढी आपण पाय-, पारोळेकरांची पत्रकारिता पाहिली, संदेशच्या का-, काळाची पत्रकारिता पाहिली, आगरकरांच्या सुधारकाची पत्रकारिता पाहिली, दिनकरराव पाटलांची पत्रकारिता आपण अनुभवलेली संबंध महाराष्ट्रात. या महाराष्ट्राच्या संबंध या परंपरेमध्ये आजचा वारसा संबंध विकला गेल्याचं दिसतंय. अनेक त्या चॅनल्स, हजारो चॅनल्स विकले जात आहेत. मालकी हक्कामध्ये भांडवलशाहीच्या संबंध जोखडामध्ये ही लोकशाहीचा जीव गुदमरतो आहे. पत्रकारिता वांज ठरली तर लोकशाही कशी जगेल हा महत्त्वाचा प्रश्न आहे. ही जबाबदारी सर्वच समाजाच्या घटकांची आहे, राजकीय घटकांची आहे, व्यवस्थेची आहे, धर्माच्या धर्मांध मार्तडांची आहे, सुधारकांची आहे, समाज घटकांची आहे, हे मला मान्य आहे. पण पत्रकार का विकला जातोय? सामान्य छोटा पत्रकार सत्याच्या निष्ठेतून टेबलावरची बातमी घेऊन जात असताना संपादकाकडे गेल्यानंतर संपादक फोनवर त्याला त्याचा मालक सांगतो आणि त्या बातमीचा गळा दाबला जातो. सत्य बाहेर येतच नाही, येतच सत्य ते संबंध भांडवलशहाला उपयुक्त, मुठभर श्रीमंतांच्या सोयीचं सत्य येतं. हे सत्याची मांडणी अशा प्रकारची चुकलेली असेल, हुकलेली असेल तर लोकशाहीचा आत्मा मारण्याचं पाप सगळ्या समाजाच्या घटकासोबत पत्रकारही करतो आहे. त्या पापात पत्रकारही सामील झालेला आहे. ही शक्यता फार मोठी आहे. आणि म्हणजे वाचवायचं ही पत्रकारिता, शुद्ध पत्रकारिता, सत्यनिष्ठ पत्रकारिता, आदर्श पत्रकारिता जपण्यासाठी, पूजण्यासाठी, अनुकरण्यासाठी पत्रकारांनी जागृत होण्याच्या दृष्टीनं बाळशास्त्री जांभेकरांची कुणालाही आठवण महाराष्ट्र विसरला, करंटा महाराष्ट्र ठरला, पण आमचे शैलेश गुजर आणि हेमंत जाधव यांनी आठवण ठेवण्याचा प्रयत्न केला.
ब्राह्मण ब्राह्मणेतर वादामध्ये जांभेकरांचं जानवं आडवं आलेलं दिसतं की नसतं याला मला माहिती नाही, पण या दोघांनी, हे दोघे आता एक जैन आहे, दुसरे बहुजन आहेत. अभिजन बहुजनांच्या मिलापानं बाळशास्त्री जांभेकरांना उजाळा मिळालेला आहे, सत्याला उजाळा मिळालेला आहे, सेवेला उजाळा मिळाला आहे, आदर्श तत्वाला उजाळा मिळालेला आहे. आणि आता पत्रकारिता समृद्ध करण्याच्या दृष्टीनं आपण ही मोजकी माणसं आहात. एक माणूस ऋषितुल्य माणूस काय करू शकत नाही हा प्रश्न आहे. त्याची सत्यनिष्ठा अत्यंत अभंग आहे. तो हे एक सत्य सबंध समाजाला भारी पडतं, त्याच्यामध्ये मोठी ताकद आहे. आणि म्हणून आपण सत्याच्या दृष्टीनं आपण अजूनही काही करू शकता. आयुष्याची संध्याकाळ जर समृद्ध व्हायची असेल, सुखानं मरण, सुखानं जगला तो काळ अत्यंत महत्त्वाचा होता. सुखानं मरण यायचं असेल तर अशा प्रकारच्या दूषित वातावरणामध्ये, बिघडलेल्या पर्यावरणामध्ये आपण चांगला श्वास घेऊ शकत नाही. शुद्ध श्वास घ्यायचा असेल तर वातावरणाची शुद्धता करणं आवश्यक आहे. शुद्ध धर्माची मांडणी करण्याची आवश्यकता आहे. समाज सुधारणेच्या दृष्टीने शुद्ध भूमिका, वैचारिक प्रबोधनाची भूमिका आपण बजावणं आवश्यक आहे.